सो जर का तुम्ही महाकुंभला जायचा प्लॅन करत असाल तर तुम्ही हा पॉडकास्ट जरूर पहा. आणि माझी आई म्हणते की जर का तुम्ही तिकडे जाऊन आलेले नसाल तर जे जाऊन आलेले आहेत त्यांना नमस्कार करा. सो तुला नमस्कार.
<laughs> सिंगल जर्नी 20-25 हजार रुपये, आता 30-30 हजार रुपयापर्यंत पोहोचत आहेत single journey, which is like if you see round trip 60,000 रुपये, तेवढ्यात युरोपला जाऊन येईल माणूस.
वाव. बरोबर.
आणि समृद्धी हायवे खूपच सुंदर बनवला आहे गव्हर्नमेंट. प्रयागराजमध्ये गेलो, पण that was a very good decision की आम्ही सकाळी 4:30ला निघालो, कारण की मी नंतर आम्ही तिकडे प्रयागराजमध्ये पोहोचल्यावर बघितलं तेव्हा लोकांना 12-12 तास प्रयागराजमध्ये एंटर करायलाच लागलं.
ओके. राईट.
पण ते सुद्धा गाड्या पूर्ण आतपर्यंत सोडत नव्हते. आम्हाला 22 किलोमीटर पहिलेच थांबवलं. UPमध्ये एवढं जबरदस्त डेव्हलपमेंट होते, म्हणजे आम्ही तिकडे गेलो तेव्हा आम्हाला समजलं. आता तिकडे एक प्रॉपर हायटेक सिटी बनवत आहेत, सरस्वती हायटेक सिटी म्हणून.
Okay.
It is going to become like Gurgaon.
बरोबर. आता महाकुंभला जवळपास 10 ते 15 करोड लोक एक्सपेक्टेड आहेत, म्हणजे ओव्हरऑल आपण म्हणूया.
ओव्हरऑल 45 करोड लोक एक्सपेक्टेड आहेत, पण मला वाटतं की त्याच्यापेक्षाही जास्ती होतील.
वो. पाण्याची सुविधा किंवा स्नानाची सुविधा ह्याच्याबद्दल, मॅनेजमेंट बद्दल तुझं ओपिनियन काय आहे?
अप्रतिम मॅनेजमेंट आहे. म्हणजे काय होतं, मी भरपूर रील्स पण बघितले किंवा भरपूर लोकांना बोलताना ऐकलं की मॅनेजमेंट बरोबर नाही, आम्हाला चालायला लागतंय आम्हाला. पण तुम्हाला हे समजून घ्यायला पाहिजे की तुम्ही महाकुंभला जेव्हा जाताय तर महाकुंभला जायचं मेन रिझन काय आहे, तर महाकुंभला आपण मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने विचार करून जातोय.
जातो. बरोबर.
ओके, तर मोक्षप्राप्ती जर खूप इझी असती तर त्याला व्हॅल्यू पण नाही मिळणार.
बरोबर.
महाकुंभ हा खूप वर्षांपासून किंवा खूप काहीशे वर्षांपासून चालत आलेली परंपरा आहे. ही आत्ता चालू झालेली नाही.
अच्छा.
आणि त्याचं 2-3 स्टोरीज आहेत टू लिंक विथ महाकुंभ, म्हणजे का महाकुंभ चालू झाला.
ओके.
म्हणजे आम्ही काही नागासाधू बघितले ज्यांनी हात वरती करून ठेवलाय किती वर्षांपासून आणि तो खालीच केलेला नाही आहे.
हा, म्हणजे हात वरतीच आहे त्यांचा.
That is to test their will power की मी किती वर्ष हे करू शकतो. त्यांच्याकडनं आपल्याला हे शिकायला मिळतं की तुम्ही ठरवलं तर तुम्ही काही पण करू शकता. मेसेज मला सगळ्यांना द्यायला आवडेल की तुम्ही जर कुंभला जायचा प्लॅन करताय तर तुम्ही मनात ना कसल्याही प्रकारच्या अपेक्षा घेऊन जाऊ नका.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत RikamChattsच्या नव्या कोऱ्या आणि करकरीत एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड हा पॉडकास्ट नाही, एक जनरल कॅज्युअल चर्चा आहे आपली. आपले प्रिय मित्र डॉक्टर परीक्षित आत्ताच महाकुंभला जाऊन आलेले आहेत आणि आम्ही विचार केला की जर का आता तू जाऊन आलेला आहेसच तर मग महाकुंभला कसे जातात, तुम्ही कसे गेलात, तिकडे जाण्यासाठी काय वापरलं, तिकडूनचं मॅनेजमेंट कसं आहे, या गोष्टींबद्दल चर्चा करू. सो जर का तुम्ही महाकुंभला जायचा प्लॅन करत असाल तर तुम्ही हा पॉडकास्ट जरूर पहा, म्हणजे आवर्जून पहा मी सांगेन, कारण की आत्ताच डॉक्टर साहेब जाऊन आलेले आहेत. सो आपण त्यांना एक कॅज्युअल प्रश्न विचारणार आहोत काही.
परीक्षित, महाकुंभला तुम्ही गेलात कसे? म्हणजे मुंबई टू वाराणसी कसे गेलात?
सो महाकुंभला जायचे आम्ही पहिला विचार केला की फ्लाईटने जाऊया, पण flight tickets are very expensive, आत्ता खूप जास्ती महाग आहेत.
How expensive?
म्हणजे ऑलमोस्ट सिंगल जर्नी 20-25 हजार रुपये, आता 30-30 हजार रुपयापर्यंत पोहोचत आहेत single journey, which is like if you see round trip 60,000 रुपये, तेवढ्यात युरोपला जाऊन येईल माणूस.
Wow.
सो खूप महाग आहे. सो त्यामुळे आम्ही फ्लाईटचा विचार सोडून दिला. ट्रेन्समध्ये एक तर तिकीट मिळणं आणि तिकीट मिळालं तरी प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे ट्रेन्सचाही विचार सोडून दिला. मग we thought की will drive. आम्ही ड्राईव्ह करून गेलो इकडून प्रयागराजला आणि समृद्धी हायवे खूपच सुंदर बनवला आहे गव्हर्नमेंटनी. सो लिटरली आम्ही नागपूरला पोचलो होतो 8 ते 9 तासात आणि त्याच्या पुढे अजून रेवापर्यंत आम्ही गेलो. सो फर्स्ट डे आम्ही गेलो नागपूरला, आम्ही we stayed in Nagpur. मग दुसऱ्या दिवशी आम्ही नागपूरवरनं रेवाला गेलो, कारण की तिसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवशीच आमच्याकडे प्रयागराजचं बुकिंग नव्हतं, नाही तर आम्ही प्रयागराजला पोहोचलो असतो.
डिरेक्टली पोहोचला असता, बरोबर.
पण प्रयागराजचे हॉटेल चार्जेस, because आम्ही गेलो त्या दिवशी मौनी अमावस्येच्या पर्व चालू होता, सो तेव्हा प्राइजेस, हॉटेल प्राइजेस पण खूप जास्ती वाढलेले होते. सो आम्हाला एक नाईट ऑलमोस्ट 15,000 पर नाईटनी पडले तिघांचे. सो आमच्याकडे सेकंड डेचं बुकिंग नव्हतं म्हणून आम्ही रेवाला थांबलो, which is 120 kilometers from Prayagraj.
Rewa हे MP मध्ये.
MP मध्ये आहे आणि 120 किलोमीटर आहे प्रयागराजपासून. तिकडे आम्ही थांबलो. मग तिसऱ्या दिवशी सकाळी अर्ली मॉर्निंग 4:30ला उठून 28 तारखेला स्पेसिफिकली आम्ही प्रयागराजमध्ये गेलो. पण that was a very good decision की आम्ही सकाळी 4:30ला निघालो, कारण की मी नंतर आम्ही तिकडे प्रयागराजमध्ये पोचल्यावर बघितलं तेव्हा लोकांना 12-12 तास प्रयागराजमध्ये एंटर करायलाच लागले, एवढं ट्रॅफिक होतं.
अरे बाप.
कारण की 28, 29 हे दोन्ही दिवशी ऑलमोस्ट एक्सपेक्टेड क्राऊड होता 10 ते 15 कोटी लोकांचा.
वाव.
आता 10 ते 15 कोटी लोक येणार तर ते वेगवेगळ्या मार्गाने येणार. सो गाडीने पण येणारे खूप लोक होते.
बरोबर.
आम्हाला रस्त्याभरात खूप सारे ट्रॅक्स, मग आपले जे यात्री मंडळ असतात ते त्यांच्या गाड्या प्रचंड दिसल्या. खूप लोक ड्राईव्ह करून येत होते, मुंबईवरनं, विविध रिजन्सवरनं येत होते. सो त्यामुळे प्रचंड ट्रॅफिक जॅम झालेला पोस्ट 10-11 नंतर. आम्ही because 4:30ला निघालो, सो आम्ही 9:30ला वगैरे तिकडे, 9:30 10च्या आसपास तिकडे पोचलेलो. त्यामुळे लकीली आम्ही पोचू शकलो. पण ते सुद्धा गाड्या पूर्ण आतपर्यंत सोडत नव्हते. आम्हाला 22 किलोमीटर पहिलेच थांबवलं. सो येस, प्रयागराजच्या 22 किलोमीटर अलीकडे थांबवलं आणि तिकडे एक सरस्वती हायटेक सिटी म्हणून आता UPमध्ये एवढं जबरदस्त डेव्हलपमेंट होते.
22 किलोमीटर प्रयागराजच्या अलीकडे.
म्हणजे आम्ही तिकडे गेलो तेव्हा आम्हाला समजलं, आता तिकडे एक प्रॉपर हायटेक सिटी बनवत आहेत, सरस्वती हायटेक सिटी म्हणून. It is going to become like Gurgaon or it is going to become like मुंबईचे IT शहर हब्स असतात तसं.
Hubs जे असतात.
सो मग तिकडे त्यांनी पार्किंगची सोय होती, मग तिकडे आम्हाला पार्किंग करावी लागली.
Okay.
So this is how we went.
So <clears throat> म्हणजे आता बेस्ट वे वुड बी इकडनं मुंबईतनं निघत असेल तर इकडनं नागपूरला जा, नागपूरवरनं एमपीला रेवाला थांबा आणि मग तुम्ही डिरेक्टली जाऊ शकता.
किंवा नागपूरवरनं तुम्ही डायरेक्ट प्रयागराजला पण जाऊ शकता. हां,
पण हे सगळं करताना आता because we are at the peak of Mahakumbh, म्हणजे आता महाकुंभ ऑलमोस्ट एक महिन्यात संपेल.
बरोबर बरोबर.
सो आता तिकडे हॉटेल्स अवेलेबल तरी आहेत का? आणि हॉटेल्स जर का अवेलेबल नसतील तर मग ऑल्टरनेट सोय काय होऊ शकते?
सो ना प्रयागराजला because आम्ही गेलो ना, ते आम्हाला कोणी गाईड करायला नव्हतं. सो आम्ही जे हॉटेल बुक केलं ते सिटीच्या अगदी मधोमध होतं.
हम्म. अच्छा.
ओके, पण जर तुम्हाला कुंभमेळ्यासाठी जायचं आहे ना, तर तुम्हाला सिटीमध्ये जायची गरजच नाही प्रयागराजमध्ये.
अच्छा, ओके.
हां, सो तिकडे आता भरपूर टेंट सिटीज बनलेल्या आहेत, काही गव्हर्नमेंट आहेत, काही प्रायव्हेट आहेत, जे घाटांच्या जवळपास बनलेले आहे.
ओके. हम्म.
तिकडे टेंट्सची सुविधा आहे.
अच्छा.
ओके, आणि तिकडे जर तुम्ही राहायचं म्हटलं तर भरपूर वेळा तुम्हाला सिटीपर्यंत यायलाच लागत नाही.
ओके.
सो तुम्ही तिकडे राहा, तिकडनं दर्शन घ्या, you are sorted.
तिकडनंच तुमचं होऊन जातं, बरोबर.
हां. सो आम्हाला हे माहितीच नव्हतं आणि किंवा आमच्याकडे काही कॉन्टॅक्ट्सच नव्हते, त्यामुळे आम्ही सिटीमधलं हॉटेल बुक केलं.
हम्म. ओके.
आणि सिटीमधलं हॉटेल बुक केल्यामुळे काय झालं की आम्हाला दरवेळी सिटीमध्ये ट्रॅव्हल करायला it was very tough, कारण की लोकांची गर्दी प्रचंड होती.
अच्छा. हो.
आणि त्या गर्दीमध्ये एक तर तुम्ही चाला किंवा रिक्षा पण तेवढ्या स्मूथली चालत नव्हत्या, कारण की गर्दी एवढी आहे की रिक्षा कशा किती प्रत्येक रूटवर चालत नव्हत्या किंवा प्रत्येक रूटवर बॅरिकेड लावून थांबवलं होतं व्हेकल मुवमेंट्स, because त्यावेळेला खूपच जास्ती गर्दी एक्सपेक्टेड होती.
गर्दीच एवढी आहे. हम्म.
मग बाईक्सनी आम्ही ट्रॅव्हल केलं मोस्ट ऑफ the times.
अच्छा. पण मग बाईक्सने ट्रॅव्हल केलं म्हणजे?
हां, सो प्रयागराजमध्ये 28-29 जेव्हा आम्ही गेलो होतो किंवा जे मोठे स्नानचे दिवस आहेत तेव्हा ऑलमोस्ट प्रयागराज पूर्ण बंद असतं. म्हणजे तिकडची शाळा, कॉलेज किंवा दुकानं सगळं बंद करून टाकतात, because गर्दीच एवढी आहे की कंट्रोल करायला it's difficult.
दुकानं वगैरे सगळं बंद. ओके. हम्म.
So मग तेव्हा जे लोकल यंगस्टर्स आहेत प्रयागराजचे, ते लोक आपापल्या बाईक्स किंवा ॲक्टिवावरनं सेवा म्हणून लोकांना एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत सोडणं हे सगळं करतात.
ओके. वाव.
सो तिकडे ते जनरली बाईकवाले पण हे सांगतात की तुम्हाला जेवढे देऊ शकता तेवढे द्या. सो हां, पैसे.
अच्छा, पैसे, हां.
सो it is किंवा देऊ नका.
किंवा देऊही नका.
सो it is mainly त्यांच्या कडून सेवाभाव आहे आणि जेव्हा आपण पैसे देऊ आपल्याकडनं पण ते सेवाभावच आहे की बाबा त्या लोकांना पण काहीतरी एक रोजगारचं साधन त्यावेळेसाठी मिळाले पाहिजे.
काही हम्म. बरोबर. दोन पैसे सुटले त्यांचे. बरोबर.
एक्झॅक्टली.
बरोबर. आता महाकुंभला जवळपास 10 ते 15 करोड लोक एक्सपेक्टेड आहेत, म्हणजे ओव्हरऑल आपण म्हणूया.
ओव्हरऑल 45 करोड लोक एक्सपेक्टेड आहेत.
वो.
From when it started to end expected people is 45 crore, पण मला वाटतं की त्याच्यापेक्षाही जास्ती होतील.
पण मग आता इतके करोडो लोक मॅनेज करणं म्हणजे it's a task. तर त्या मॅनेजमेंट जे तू तिकडे पाहिलंस, म्हणजे पीपल मॅनेजमेंट असेल, घाट मॅनेजमेंट असेल, व्हेकल मॅनेजमेंट आणि इन जनरल तिकडे because लोक एवढी आहेत त्यांना थोडंफार पाण्याची सुविधा किंवा स्नानाची सुविधा, ह्याच्याबद्दल मॅनेजमेंटबद्दल तुझं ओपिनियन काय आहे?
अप्रतिम मॅनेजमेंट आहे. म्हणजे सी, तुम्हाला मॅनेजमेंटकडे जेव्हा बघतो आपण ना, आपल्याला प्रत्येक साईडनी बघायला पाहिजे.
ओके.
काय होतं, मी भरपूर रील्स पण बघितले किंवा भरपूर लोकांना बोलताना ऐकलं की मॅनेजमेंट बरोबर नाही, आम्हाला चालायला लागतंय, आम्हाला त्रास होतोय.
त्रास होतोय बेसिकली. हां.
पण तुम्हाला हे समजून घ्यायला पाहिजे की तुम्ही महाकुंभला जेव्हा जाताय तर महाकुंभला जायचं मेन रिझन काय आहे? तर महाकुंभला आपण मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने विचार करून जातोय.
जातोय. बरोबर.
ओके, तर मोक्षप्राप्ती जर खूप इझी असती तर त्याला व्हॅल्यू पण नाही मिळणार ना.
बरोबर.
It has to be difficult, so you have to struggle, first part.
correct. हो.
दुसरी गोष्ट म्हणजे हे पण आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की मॅनेजिंग लोक किती आहेत. मग पोलीस फोर्स आहे, 20-30 हजाराची पोलीस फोर्स आहे.
बरोबर.
त्यांना जर 10 करोड 15 करोड लोकांना मॅनेज करायचं, त्यांना बॅरिकेडिंग करावंच लागणार, त्यांना तुम्हाला अडवावंच लागणार. ते जर सगळीकडे व्हेकल्स अलाव करायला लागले तर मग अजून जास्ती केऑस होईल.
बरोबर. करेक्ट.
सो त्यांना ते मॅनेज करावंच लागणार आहे आणि त्याच्यात तुम्ही त्याला गैरसोय घेताय की चांगलं मॅनेजमेंट म्हणून बघताय, हे तुमच्या पॉइंट ऑफ व्ह्यूवरती डिपेंडेंट आहे.
पॉइंट ऑफ व्ह्यूवर डिपेंड होतो.
पण इतकं सुंदर मॅनेज केलंय एवढे लोक असून आणि मी लोकांना पण त्याचं श्रेय देईन, कारण की आपल्या हिंदू लोकांमध्ये मी एक बघितलंय इन जनरल सुद्धा, म्हणजे 80 to 90% लोकांमध्ये प्रचंड डिसिप्लिन आहे. सो तिकडे डिसिप्लिन एवढं दिसतं, एवढे लोक असून सुद्धा कुठे उगाचच काही त्रास कोणाला दिला जात नाही किंवा इवन चोरी चकाऱ्या. आता मी जाताना आम्हाला टेन्शन होतं की काय चोरी चकाऱ्या होतील की काय, मोबाईल वोबाईल सांभाळून जा.
बरोबर. हो.
पण it is very safe आणि मला असं काहीही अनुभव नाही आला. पूर्णपणे डिसिप्लिन्ड क्राऊड होता. एवढा क्राऊड असून सुद्धा तो डिसिप्लिन्ड होता. आता आपण बघायला गेलं छोट्या मोठ्या घटना तर एवढ्या मोठ्या
इव्हेंटमध्ये होणारच.
इव्हेंटमध्ये होणारच असतात, त्याला तुम्ही कितीही म्हटलं तरी थांबवू नाही शकत.
बरोबर. करेक्ट. करेक्ट.
पण मॅनेजमेंट वॉज सिम्पली ऑसम.
आता आपण मलाच हा प्रश्न आहे की महाकुंभ म्हणजे का अरेंज केला जातो किंवा का ऑर्गनाईज होतो, तो 12 वर्षानंतर का होतो, तो 140 वर्षानंतर आता हे स्पेशल कुंभ आहे. आणि तू जसं म्हणालेलंस, आपलं एकदा डिस्कशन झालेलं की वी आर फॉर्च्युनेट, आपण खूप जास्त फॉर्च्युनेट आहोत की आपल्या लाईफ टाईममध्ये हा महाकुंभ आलेला आहे. सो ह्याचं एक महत्व काय, छोट्याशा.
बरोबर. सो आता ह्याच्याबद्दल मी थोडं बेसिकमध्ये सांगतो, कारण की खूप डिटेलमध्ये सांगायला तेवढं माझं नॉलेज पण नाही.
नॉलेज नाहीये. बरोबर.
पण कुंभ हा वेगवेगळ्या प्रकारचे कुंभ होतात. म्हणजे there is अर्ध कुंभ जे दर 2 वर्षांनी होतात, There is Kumbh जे दर 6 वर्षांनी होतात, there is पूर्ण कुंभ जे दर 12 वर्षांनी होतात.
ओके. ओके. ओके.
हे सगळे जे कुंभ होतात ना, हे आपल्या प्लॅनेटरी पोझिशन्सवरती ठरतात की कधी होणार.
मुवमेंट्सवर अवलंबून असतात.
दर 2 वर्षांनी काही स्पेसिफिक प्लॅनेटरी पोझिशन होते, त्यामुळे तो अर्धकुंभ होतो.
हम्म. अच्छा.
दर 6 वर्षांनी काही स्पेसिफिक प्लॅनेटरी पोझिशन असते, त्यामुळे तो कुंभ होतो. सो असं आहे. आणि जेव्हा पूर्ण कुंभ 12 वेळा येतो, पूर्ण कुंभ हा 12 वर्षांनी एकदा येतो, तो जेव्हा 12 वेळा कंप्लीट होतो तेव्हा महाकुंभ येतो.
बरोबर. तेव्हा हा ओके.
सो आपल्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा आणि शेवटच्या वेळेला आलेला आहे, कारण की 144 इयर्समध्ये एकदा येणार आहे.
हो. हो.
सो ते सगळ्यात महत्वाचं आमच्यासाठी पण प्रेरणा होती की एकदाच येणार आहे तर अनुभवायला पाहिजे, म्हणून आम्ही तिकडे गेलो.
Correct. Correct.
आणि भरपूर लोकांसाठी ती प्रेरणा आहे की it is like once in a lifetime opportunity.
Correct. Correct.
So महाकुंभामध्ये पण काही प्लॅनेटरी पोझिशन्स असे असतात ज्याच्यामुळे तो महाकुंभ येतो.
Okay.
Okay, so these planetary positions असतात हे अर्थ, मून आणि ज्युपिटरच्या प्लॅनेटरी पोझिशन्सवरती या डिपेंड होतात.
डिपेंड करतात. ओके.
येस.
ओके.
आणि अजून एक इम्पॉर्टंट माहिती महाकुंभबद्दल द्यायची म्हणजे आता महाकुंभ हा खूप वर्षांपासून किंवा खूप काहीशे वर्षांपासून चालत आलेली परंपरा आहे. ही आत्ता चालू झालेली नाही.
अच्छा.
आणि त्याचं 2-3 स्टोरीज आहेत टू लिंक विथ महाकुंभ, म्हणजे का महाकुंभ चालू झाला.
ओके. हम्म.
तर बेसिकली त्याच्यातली पहिली स्टोरी ही अशी आहे की आपण जर ऐकलं असेल तर अमृत मंथन झालं होतं, समुद्र मंथन झालं होतं, त्याच्यामधनं अमृत बाहेर निघालं.
हम्म. समुद्र मंथन. हा. हम्म.
तर समुद्र मंथन जेव्हा झालं तेव्हा आम्ही पण महाकुंभला गेलो होतो, तेव्हा प्रयागराजमध्ये एक नागवासुकी टेम्पल आहे.
बरोबर.
सो ते टेम्पल कोणाचं आहे? समुद्र मंथन करताना ज्या नागाचा हेल्प करून त्यांनी समुद्र मंथन केलं होतं, त्यांना आफ्टर the समुद्र मंथन झाल्यानंतर त्यांना खूप ब्रुजेस आले होते, खूप इंजुरी झाल्या होत्या.
हो. हम्म.
सो तेव्हा त्यांना महादेवानी हे हील केलं आणि वरदान दिलं की तुमचं आम्ही इकडे तुमचं इथे मंदिर बांधलं जाईल आणि तुम्हाला व्हिजिट केल्याशिवाय महाकुंभाचा जो पूर्ण यात्रा आहे, प्रवास आहे, ते पूर्ण नाही होणार.
हील केलं. प्रवास आहे. हा.
सो त्यामुळे तिकडे नागवासुकीचं मंदिर आहे.
अच्छा.
सो तेव्हा जेव्हा अमृत निघालं तर ते त्यांच्या राक्षसांमध्ये आणि देवतांमध्ये भांडण झालं की आम्हाला पाहिजे अमृत.
बरोबर.
सो त्या भांडणात त्याचे काही थेंब 4 ठिकाणी पडले आणि त्या 4 ठिकाणीच कुंभमेळा होतो.
अच्छा.
सो ही एक स्टोरी आहे. मग दुसरी स्टोरी अशी आहे की जेव्हा अमृत जे समुद्रमंथन झालं, अमृताचा जो कलश निघाला तो नाही, तो विष्णूचं जे वाहन आहे गरुड, तर गरुडाला दिलं गेलं की विष्णूकडे घेऊन जा.
हम्म. तो राक्षसांनी पळवला. हम्म. अच्छा.
तर विष्णूकडे जाताना त्यांनी 4 ठिकाणी रेस्ट घेतली आणि तेव्हा त्यांनी ते कलश 4 ठिकाणी ठेवलं, तेच हेच 4 ठिकाणं, आणि म्हणून तिकडे कुंभमेळा होतो असं पण म्हटलं जातं.
ओके. हम्म. अच्छा. ओके.
So it is related to that Amrit which came out from Samudra Manthan.
अच्छा.
ओके. आता आखाड्यांबद्दल खूप चर्चा होती, म्हणजे आता पर्टिक्युलरली किन्नर आखाडा किंवा दुसरे अजून आखाडे होतात. आखाडा हा काय कॉन्सेप्ट आहे आणि त्याच्याबद्दल काही सांगितलं तर?
सो आता मी जेवढं वाचलंय त्याप्रमाणे मी सांगतो. आखाडा हे अखंड शब्दातनं आलेला शब्द आहे. अखंड म्हणजे akhada itself is a complete organization.
Okay.
So असे 13 आखाडे आहेत आज जे आहेत आणि त्यांचं एक प्रॉपर गव्हर्निंग बॉडी आहे, त्याला अखिल भारतीय आखाडा परिषद म्हणतात.
ओके. हम्म.
सो हे आखाडे का बनले, तर बेसिकली जेव्हा हिंदू धर्मावर मुसलमानांचा किंवा ख्रिश्चन धर्माचा अटॅक झाला तेव्हा शंकराचार्यांनी हे आखाडे बनवले आणि त्यांना फक्त शास्त्रार्थात नाही तर वेपन युजिंगमध्ये पण ट्रेन केलं गेलं टू प्रोटेक्ट the धर्म.
हम्म. अच्छा. ट्रेन केलंय. ओ. अच्छा.
हा, धर्माला प्रोटेक्ट करण्यासाठी हे आखाडे बनले आणि हे मोस्ट ऑफ the आखाडे सगळे नॉर्थ इंडियामधनं बनलेले आहेत, साऊथ इंडियामधनं नाही.
कारण की नॉर्थमध्ये जास्त अतिक्रमण पण झाले.
जास्ती अटॅक झाला. एक्झॅक्टली. सो जास्ती अटॅक नॉर्थ इंडियामध्ये झाल्यामुळे नॉर्थमधले सगळे आखाडे आहेत.
बरोबर. अच्छा.
सो ह्याच्यात जे आखाड्याचे लोक आहेत ते सगळ्यांना वेपन्समध्ये पण ट्रेन केलेलं आहे.
Wow.
So they are made to protect the dharma.
also. अच्छा.
हा, म्हणून आखाडे निर्माण झाले.
ओके.
असे 13 आखाडे आहेत जे इन टोटल.
ओके. आणि त्यात पण सब आखाडा वगैरे असं असतं?
आता त्याच्यात सब आखाडा, जसं किन्नर आखाडा हा पूर्ण आखाडाचा, सॉरी जुना आखाडाचा सब आखाडा आहे.
अच्छा.
So it is govern by लोक जे किन्नर लोकांसाठी ज्यांनी खूप केलंय किंवा ज्यांनी स्टँड घेतलाय ते लोक तिकडे जास्ती इन्व्हॉल्ड आहेत.
हम्म. अच्छा.
सो आम्ही किन्नर आखाड्याला जाऊन आलो, आम्ही लक्ष्मीनारायण त्रिपाठीजींचा आशीर्वाद पण घेतला.
ओके.
सो ते असं आहे. सो सब आखाडे याच्यासाठी बनवलेले आहेत की तुमचा मेन आखाडा त्या आखाड्यांना गव्हर्न करतो.
अच्छा. ओके. तर तुझा ओव्हरऑल कुंभाचा एक्सपिरियन्स कसा होता? Because तुला जायचं होतं, I know की मी जाणार आहे कुंभाला, हे तू सांगितलेलं, आणि आता तू फायनली जाऊन आलायस. आणि माझी आई म्हणते की जर का तुम्ही तिकडे जाऊन आलेले नसाल तर जे जाऊन आलेले आहेत त्यांना नमस्कार करा. सो तुला नमस्कार. <laughs>
<laughs> सो आम्ही एक मजा सांगतो. कुंभला आम्ही जेव्हा पहिल्या दिवशी कुंभक्षेत्रामध्ये एंटर केलं, हे कुंभक्षेत्र 40 किलोमीटरचं आहे. We cannot believe, only Kumbhkshetra हे 40 किलोमीटरचा रेडियस आहे त्याला.
radius. अच्छा.
तर it is huge. त्यामुळे तुम्हाला जरी बाहेर नाही चालायला लागलं किंवा तिथपर्यंत पोचायला नाही चालायला लागलं, आतमध्ये तुम्हाला चालायचंच आहे मेनली.
अच्छा.
ओके, किंवा स्पेशली या स्नानांच्या दिवशी तर चालायचंच आहे. सो आतमध्ये भरपूर आखाडे आहेत, भरपूर मठ आहेत. आम्ही चालताना भरपूर ठिकाणी मठांमध्ये बघितलं, काही प्रवचनं, कीर्तन, भजन चालू आहे. ओके, सो हे एक संस्कार आहेत जे आपल्यावरती होतात.
हो.
मग काही ठिकाणी आम्ही बघितलं रामलीला वगैरे चालू आहे.
अरे वा.
हो. सो खूप सुंदर अनुभव होता आणि सगळ्यांनी घेतला पाहिजे तो अनुभव. आणि मी तर म्हणतो फॅमिली सकट जायला पाहिजे, आपल्या लहान मुलांना घेऊन जायला पाहिजे, त्यांना समजायला पाहिजे की केवढं व्हास्ट हिंदू धर्माचा प्रचार करणारे लोक आहेत आणि केवढं व्हास्ट हिंदू धर्म आहे. ओके. आता किन्नर आखाडा हा सुद्धा एक आपण म्हणूया की एक उदाहरण आहे बाकीच्या सगळ्यांसाठी की आम्ही सगळ्या लोकांना किती इन्क्लुझिव्ह आहोत.
इन्क्लुझिव्ह.
ओके. सो तो खूप सुंदर अनुभव होता. त्याच्यानंतर आम्हाला पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही मॅक्सिमम पोलीसवाल्यांना विचारलं की आम्ही संगममध्ये जाऊ शकतो का, आम्हाला आंघोळ करायची, मॅक्सिमम पोलीसवाल्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही नाही करू शकत, कारण की ऑलरेडी एवढी गर्दी आहे तिकडे की तुम्हाला अजून 2 दिवस तरी कमीत कमी जाता येणार नाही.
बाप रे.
सो आम्ही डिसअपॉइंटेड होतो. आम्हाला वाटलं यार आता आम्ही एवढं आलो. त्यांनी सांगितलं तुम्हाला गंगेमध्ये किंवा यमुनामध्येच आंघोळ करायची.
अच्छा, संगम मध्ये जाऊन आंघोळ करणं पॉसिबल आहे?
ओके. संगममध्ये जाणं शक्य नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
अच्छा.
आणि आम्ही म्हटलं ठीक आहे. So we were like okay. पण दुसऱ्या दिवशी आम्ही थोडा लेट गेलो आणि यमुनेच्या वेगवेगळ्या घाटांवरती जाऊन ट्राय केलं.
<laughs> बाबा मिळते का?
ट्रायच करावं लागलं, बोट मिळण्यासाठी ट्राय केलं, कारण की तेवढं सोपं नाही, एवढे लोक आहेत की विचारायलाच नको. पण लकीली एका बोटवाल्याने आम्हाला पहिले आम्हालाच घेतलं आणि त्यामुळे आम्हाला दर्शन घेता आलं आणि आम्ही संगममध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतो, which was really magical, fortunate आणि खरंच म्हणजे नशिबाची गोष्ट आहे.
Wow, you are fortunate. Correct.
तो पण अनुभव खूप सुंदर होता. संगममध्ये जेव्हा आपण जातो तिकडे तुम्हाला ते प्रॉपर नदीची पूजा करवतात, तुमच्या पित्रांची पूजा करवतात, तुमच्या घरच्यांसाठी संकल्प घ्यायला सांगतात, सगळं करतात.
अच्छा, म्हणजे ऑल इन वन पॅकेज होऊन जातं तिकडे. वाव.
तिकडे प्रॉपर पूजा होते आणि मग तुम्ही डीप घेता. So it is super, very good.
अच्छा. So आता जर का कोणाला कुंभला जायचं असेल तर एक क्विक टिप्पणी काय करशील?
मी तर सांगेन ना, कुंभला जायचं सगळ्यात सोपा मार्ग आत्ताच्या घडीला असाच आहे की तुम्ही सिटीमध्ये एंटरच करू नका. तुम्ही बाहेर नैनी किंवा अरेल घाटाच्या जवळपासचे जे टेंटचे सोयी आहेत तिकडे कुठे बऱ्यापैकी साफ असतात.
पण ते टेंट साफ असतात का? ओके.
ओके. सो बेसिकली तुम्ही तिकडे 5 स्टारची अपेक्षा करून जायचंच नाही आहे.
बरोबर.
तुम्हाला तिकडे ह्याच अपेक्षेने जायचं आहे की थोडंसं स्ट्रगल तर मला येणारच आहे आणि तो स्ट्रगल नाही आला तर तुम्हाला त्या स्नानाचं महत्त्व पण नाही वाटणार.
करेक्ट. महत्वच नाही. बरोबर.
ओके. सो ते असणं गरजेचंच आहे. पण तुम्ही अरेलमध्ये किंवा अरेलच्या आजूबाजूला नैनी वगैरे एरियामध्ये राहा आणि तिकडनं अरेल घाटावरनं डायरेक्ट बोटी मिळतात आणि अरेल घाट सगळ्यात जवळ आहे संगमपासून.
ओके.
सो तुम्ही संगमला बोटीने जा, तिकडे स्नान करून घ्या आणि घरी येऊन जा. जर तुमच्याकडे बरोबर लहान मुलं आहेत किंवा म्हातारे लोक आहेत तर this is the best and the shortest way of doing it.
अच्छा.
सेकंडली, जेव्हा मेन इम्पॉर्टंट डेट्स नाही आहेत तेव्हा तुम्हाला जनरली एवढा प्रॉब्लेम येत नाही, कारण की तेव्हा गाड्या पण भरपूर आतपर्यंत जातात, खूप तुम्हाला बाहेर थांबवत नाही, त्यामुळे तेव्हा एवढा जास्ती प्रॉब्लेम येत नाही.
भरपूर असतात. हम्म.
पण जेव्हा तुम्ही इम्पॉर्टंट डेट्सला, जसं आता उद्या, आज इम्पॉर्टंट डेट आहे, उद्या इम्पॉर्टंट डेट आहे, वसंत पंचमीचे अमृत स्नान आहे, सो तेव्हा पण गर्दी खूप असणं अपेक्षित आहे.
हम्म. हो. बरोबर. करेक्ट. करेक्ट.
सो अशा वेळेला अरेल घाटला राहा, तिकडनं संगमला जा, डुबकी मारा आणि परत या.
तुम्ही प्रयागराज सिटीमध्ये येऊन सगळ्या गोष्टी करत बसायची गरज तुम्हाला नाही.
वाटणारच.
हां.
बरोबर. ओके. आता because तू कुंभला गेलेलास, नागा साधू तुला दिसले का तिकडे? कारण की नागा साधूंचं एक खूप अट्रॅक्शन आहे इन जनरल, म्हणजे आपल्याला माहितच नाही नागा साधू काय वगैरे, कोणीतरी सांगितलेलं आहे, पण Naga साधू दिसले का किंवा दिसतात का?
So exact. Yes. Naga sadhu दिसतात आणि नागा साधू हे खूप विल पॉवरने स्ट्रॉंग लोक असतात. म्हणजे आम्ही काही नागा साधू बघितले ज्यांनी हात वरती करून ठेवलाय किती वर्षांपासून आणि तो खालीच केलेला नाही.
हा, म्हणजे हात वरतीच आहे त्यांचा.
And that is to test their will power की मी किती वर्ष हे करू शकतो. काही नागा साधू जे उभे आहेत कितीतरी वर्षांपासून बसलेच नाही.
What?
Yes. असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला संत साधू दिसतात आणि त्यांच्याकडनं आपल्याला खूप शिकायला मिळतं, त्यांच्याबरोबर गप्पा मारायला मिळतात, त्यांच्याकडनं आपल्याला हे शिकायला मिळतं की तुम्ही ठरवलं तर तुम्ही काही पण करू शकता.
Wow.
Okay, so that is the best thing तिकडे आपल्याला जे शिकायला मिळतं. आणि नागा साधू हे सुद्धा धर्माचे रक्षण करायलाच जन्माला आलेले आहेत.
हो, एक्झॅक्टली, बरोबर.
सो त्यांना सुद्धा प्रत्येक ठिकाणच्या वेपनची ट्रेनिंग दिली जाते आणि त्यांनी असं म्हणतात की मुघल काळामध्ये औरंगजेबला वगैरे पण हरवलेलं आहे.
वेपन. ओके.
ओके, सो त्यांच्या पण खूप शौर्यगाथा आहेत. Yes.
Okay, great. मग इन जनरल आता आपण खूप मस्त शॉर्टमध्ये डिस्कस केलेलं आहे की इकडनं तुम्ही महाकुंभला कसे जायचं असेल तर तिकडे तुम्ही काय गोष्टी टाळू शकता, काय एक्सपेक्ट करा, काय एक्सपेक्ट करू नका, आणि तुम्हाला तिकडे किती चांगला एक्सपिरियन्स मिळेल आणि तुम्ही किती चांगल्या पॉझिटिव्ह व्ह्यूने सगळीकडे बघू शकता, even if there is hardship.
Yes.
So हा एक मेसेज दिलेला आहे.
आणि एक एक मेसेज मला सगळ्यांना द्यायला आवडेल की तुम्ही जर कुंभला जायचा प्लॅन करताय तर तुम्ही मनात ना कसल्याही प्रकारच्या अपेक्षा घेऊन जाऊ नका की मला 5 स्टारची सोय मिळेल, मला सगळं छान मिळेल.
छानच मिळेल.
ही अपेक्षा का नका करू, कारण की तुम्ही कुंभला जाताना you should not complain किंवा तिकडनं येताना you should not complain.
करेक्ट. वासना तर सोडायला चाललोय आपण तिकडे. करेक्ट.
तुम्ही कंप्लेन केली तर तुम्हाला त्याचं फळच मिळणार नाही.
बरोबर.
सो तुम्हाला न कंप्लेन करता तिकडे जा, जे काय तुम्हाला फेस करायचं आहे ते तुम्ही मनात जर ही धारणा असेल की मला संगममध्ये डुबकी मारायचीच आहे किंवा मला दर्शन घ्यायचंच आहे, तर तुमचं आपोआप दर्शन होणार आहे, आपोआप डुबकी मारणार आहे तुम्ही. तुम्ही कंप्लेन करू नका कोणत्याच गोष्टीची.
बरोबर. Thank you so much Parikshit, हा तुझा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल.
Thank you, thank you.
आणि एक खूप क्रिस्प चर्चा झाली आणि आपण इकडे थांबणार आहोत. आम्ही एव्हरी थर्सडे रात्री 8 वाजता नवीन नवीन एपिसोड घेऊन येत असतो every week. So stay tuned with us and keep watching RikamChatts.